धुळे शहरातील जुने जिल्हा रुग्णालय आवार येथे आज दिनांक चार मे रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे, जिल्हा P C F P C P N D T सल्लागार समिती, जिल्हा रुग्णालय धुळे, मनपास्तरीय P P P C P N D T सल्लागार समिती धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व गर्भलिंग निदान प्रतिबंधक कायदेविषयक कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी उद्घाटक व अध्यक्ष म्हणून श्री एस सी चांडक, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा प्रमुख जिल्हा सत्र व न्यायाधीश धुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपायुक्त मनपा रवींद्र जाधव साहेब, डॉक्टर श्री अरुण मोरे, स्त्रीरोग विभाग प्रमुख, ॲडव्होकेट श्री चंद्रकांत इशिराव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव जे ए शेख, डॉक्टर श्री महेश मोरे, आरोग्य अधिकारी, एम वाय पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक आदी सर्व पदाधिकारी मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सदर कार्यक्रमात महिला वर्ग व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य म्हणून दामेले महिला अन्याय अत्याचार निवारण केंद्र धुळे यांनी केले. सदर कार्यक्रमात महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला संरक्षण, महिलांसाठी विविध प्रकारचे संरक्षण कायदे असे विविध विषयांसंदर्भात आज या ठिकाणी माहिती देण्यात आली.
तर प्रत्येक धर्मामध्ये, मग तो मुस्लिम असो, हिंदू असो किंवा ख्रिश्चन असो, प्रत्येक धर्मामध्ये मुलीला फार मोठं स्थान दिलंय. आपण हिंदू धर्मामध्ये पण बघितलं तर मा सरस्वती आहे, मा लक्ष्मी आहे. अहो आपण का पूजतो यांना? अहो त्या स्त्री आहेत म्हणून त्यांना पूजतो, त्या स्त्री शक्ती आहे म्हणून त्यांना पूजतो. त्यांना एका ठिकाणी आपण पूजन करायचं आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच मुलीला, त्याच लक्ष्मीला, त्याच सरस्वतीला आपण जे आहे तर गर्भात मारायचं, हे कुठपर्यंत चांगलं आहे? त्या गोष्टींचा आपण विचार करायला पाहिजे. असो, आज आपण जो मुख्य विषय जो आहे का P C P N D T act, मला इथं सांगायला अभि अभिमान वाटतो आणि गर्व पण होतो की मी एक महाराष्ट्रीयन आहे का महाराष्ट्र हा पहिला राज्य आहे का ज्यांनी हा कायदा देशामध्ये इंट्रोड्यूस केला एकोणीसशे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी साली. याच्या अगोदर होते कायदे, परंतु P C P N D T संदर्भातला प-, पहिला कायदा जो आहे तो महाराष्ट्राने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली लावला आणि त्याच्यानंतर जे आहे तर त्याचं अनु-, अनुकरण संपूर्ण जे आहे तर देशामध्ये झालं. P C P N D T act आपण का आणला याची कारणं डॉक्टर मोरे सरांनी आपल्याला आजचे विस्तृतपणे सांगितले का मुलींचा सेक्स रेशो कमी होतोय, अं, मुलींना गर्भामध्येच मारलं जातंय.
तेव्हा आपल्याला ती गरज पडली. तर ही ही मुवमेंट जी आहे ती एकोणीसशे एकाहत्तर सालापासून सुरू झाली. सुरू झाल्यानंतर कमिटी, वेगवेगळ्या कमिट्या बसल्या, सर्वांमध्ये त्याचा विचार झाला, त्याची घटनात्मक चाचणी झाली. कारण कोणताही कायदा अस्तित्वात आणण्यापूर्वी तो घटनात्मक आहे किंवा नाही आहे याची चाचणी करणं गरजेचं असतं. कारण मला वाटलं किंवा लोकसभामध्ये वाटलं, कायदे मंडळाला वाटलं की आपल्याला एखादा कायदा पारित करायचा तर करून टाका असं नसतं. तर कोणताही कायदा हा घटनात्मकदृष्ट्या बरोबर आहे किंवा नाही याची पडताळणी केली जाते आणि त्याच्यानंतरच तो कायदा जो आहे तर अंमलात येत असतो. हा कायदा जेव्हा इंट्रोड्यूस करायचं ठरलं तर त्याची घटनात्मक चाचणी करण्याचा प्रयत्न सुरू झाले. तर आपण जर घटना कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आणि हा कायदा यांचा जर ताळमेळ बसवला तर आपल्याला असं दिसेल का घटना घटनेमध्ये आर्टिकल चौदा राईट टू इक्वॅलिटी, का सर्वांना समानतेचा अधिकार दिलेला आहे. आता समानतेचा अधिकार कोणाला दिलाय? सर्वांना दिलाय. मग त्याच्यामध्ये भेदभाव नाही केलाय का मुलांना हा अधिकार, मुलींना हा अधिकार असं नाही, तर कायद्यामध्ये सर्वजण समान आहेत हा एक अधिकार दिलाय. आर्टिकल पंधरा जर बघितलं तर discrimination against sex, religion, caste etcetera, म्हणजे तुम्ही तुमच्या लिंगाभेदा लिंगावरनं भेद करू शकत नाही, तुम्ही तुमच्या जातीवरनं भेद करू शकत नाही, कशावरनंच भेद करू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्टिकल एकवीस का राईट टू लाईफ, का प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. या तीन आर्टिकलचा उहापोह करण्यात आला आणि उहापोह करण्यात आल्यानंतर असं दिसलं, असं विश्लेषण झालं का एक मुलगी आहे, ती गर्भात आहे, गर्भात असल्यानंतर तिला जग बघायचं आहे, त्याचा भाऊ जो जगात आला आहे त्यासारखं त्याला जग बघायचं आहे, बाकीचे त्याचे स्नेही जे बाहेर आलेत त्यांना ते, त्याला त्यांच्याप्रमाणे जग बघायचं आहे, कसं जग आहे त्याला बघायचं आहे. परंतु काय होत आहे की तिला पोटामध्येच मारून टाकलं जाते, त्याला त्या अंधारातच ठेवलं जातं आणि तिथल्या तिथंच त्याला त्या तर मारून टाकलं जातं. असं होऊ नये, तिला पण जगण्याचा अधिकार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा का कायदे जे आपले असतात हे म्हणजे मी माझ्या प-, शाळेमध्ये जे जिथे जिथं भाषणाला किंवा व्याख्यानाला जातो तिथं मी पहिला प्रश्न मुलांना हाच विचारत असतो का जे जेवढे कायदे आहेत ते कायद्यांची अंमलबजावणी किंवा एखाद्याला ॲप्लिकेबल कधी होतात ते कायदे. आता मी मोठा झालो, आता मला कोणते कोणते कायदे ॲप्लिकेबल झाले, कोणते कोणते लागू झाले किंवा तुम्हाला कोणते कोणते कायदे लागू झाले अशी मी विचारणा त्यांना करत असतो. मग त्यांना विचारतो कोणत्या वर्षी तुम्हाला कायदे लागू होतात, तर मुलं मग लहान लहान मुलं असतात, अं, म्हणे आम्ही जेव्हा अठरा वर्षाचे होतो तेव्हा आम्हाला कायदे लागू होतात, आम्ही आता सज्ञान सज्ञान झालो तेव्हा आम्हाला कायदे लागू होतात. मग कोणी म्हणतात नाही आम्ही अं, जेव्हा पहिली शा-, शाळेत जातो तेव्हा दा-, दाखला घ्यायचा असतो तेव्हा आम्हाला कायदे दाखल होतात. तर मी त्यांना सांगत असतो नाही, कायदे हे जेव्हा तुम्ही तुमच्या आईच्या गर्भात तुमचा जेव्हा जन्म होतो, म्हणजे पोटात जेव्हा तुम्ही निर्मिती होते, तुमची गर्भाची निर्मिती होते, तेव्हापासून जे आहे तर कायदे तुम्हाला लागू पडतात. कारण आईच्या पोटात, आईच्या गर्भात जेव्हा एक गर्भ येतं तर तेव्हापासून त्याला जे आहे तर कायद्याची प्रोटेक्शन मिळतं, कायद्याचं संरक्षण मिळतं. गर्भात असल्यानंतर हा जो ऍक्ट आहे P C P N D T का गर्भातनं बाहेर येण्याचा, जग बघण्याचा अधिकार या P C P N D T अधिक कायद्याने तुम्हाला दिला आहे. त्या श्री महेश मोरे साहेब उपस्थित माझे सर्व बंधू भगिनींनो,
आज जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, धुळे महानगरपालिका स्तरीय P C P N D T नियंत्रण शाखा आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यालयामा मार्फत महिलांसाठी गर्भ गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व गर्भलिंग निदान प्रतिबंधक कायद्यासंदर्भात कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे.
गर्भधारणापूर्व गर्भलिंग निदान प्रतिबंध हा जो कायदा आहे, त्या कायद्याबाबत आपल्याला कायद्याबाबत त्याच्या टेक्निक्सबाबत, त्याचा समाजावरचा परिणाम या सर्वाबाबत अतिशय चांगल्या प्रकारे डॉक्टर अवकाश साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे.
या कार्यशाळेमध्ये
मी ते रिपीट करणार नाही,
जिल्हा न्यायाधीश माननीय चांडक साहेब आणि सेवा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव माननीय शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महानगरपालिकेचे उपायुक्त
फक्त आपल्या सं आपल्यामध्ये काही गोष्टी मी शेअर करणार आहे. शेअर करताना पहिली गोष्ट, मी आता जो मोरे सरांनी शेवटी जो प्रश्न सर्वांना विचारला का माझ्याकडे एक मुलगी आहे किंवा आता दोन मुली आहेत, त्याबाबत एक मी थोडं माझ्या घरचं एक्झाम्पल देतो.
जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांना ज्या गर्भवती माता आहेत आणि त्यांच्या परिवारातले जे सदस्य आहेत यांच्यासाठी मुख्यत्वे करून हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
मी न्यायाधीश होण्यापूर्वी टिपिकल मुस्लिम लोकॅलिटीमध्ये राहत होतो. घर माझं घर आहे, माझं घराचं बंगलो आहे.
महानगरपालिका आणि जिल्ह्याभरातील जे
सर्वसामान्य मुस्लिम घरातला मी एक मुलगा, घरी दोन मोठे भाऊ, मी लग्न झालं.
रेडिओलॉजिस्ट आहेत, सोनोग्राफी करणारे किंवा स्त्रीरोग तज्ञ आहेत, यांनाही या कार्यक्रमासाठी आपण आमंत्रित केलेलं आहे.
लग्न झाल्यानंतर आमच्या घरी पहिले बाळ आलं, ते आमची पत्नी.
आणि या सगळ्यांना
ती दोन वर्षाची झाल्यानंतर परत
P C P N D T कायद्यासंदर्भात माहीत व्हावी, त्याचप्रमाणे त्या का कायद्याअंतर्गत असलेल्या शिक्षेच्या तरतुदी त्या कार्यशाळे या कायद्याअंतर्गत जे खबरी आहेत ज्यांच्या नावाची गुप्तता राखून आमची मुलगी डॉट कॉम किंवा जो एक टोल फ्री नम फोन नंबर आहे त्या नंबरवरती माहिती दिल्यास आणि जर ती माहिती खरी निघाली आणि त्या व्यक्तींवरती जर एफ I R दाखल झाला तर त्यांना एक रु एक लाख रुपयापर्यंतचं बक्षीस शासनामार्फत दिलं जातं.
भावाला मुलगी झाली, दोन मुली झाल्या भावाला. आमच्या आई आणि वडील ज्याला आपण म्हणतो का त्यांचा विचार जे होते ते अतिशय उच्च विचार असं मी त्यांना म्हणेल आणि त्यांचा फार तर उदाहरण नाही आहे का आमच्या वहिनींना दोन आता प्रेग्नन्सी झाल्या आहेत, दोनदा डिलिव्हरी झाल्या आहेत आणि डिलिव्हरीमध्ये काय त्रास होतो हे एका स्त्रीशिवाय कोणीच जाणू शकत नाही. त्याच्या मागचं जर मी उदाहरण दिलं तर आमच्या मुस्लिम समाजामध्ये कुराणमध्ये असं लिहिलं आहे का आईला जी गर्भ प्रसूतीच्या वेळेला जी एक कळ येते त्या कळेला तो ऋण जर फेडायचं ठरलं तर त्याचा मुलगा किंवा मुलगी आयुष्यभर जरी आईची आईचे पाय जरी हे करत बसला तरी ते ऋण एका कळाचं फेडू शकत नाही, एवढं त्या याचं महत्त्व असतं.
किंवा एखाद्या ठिकाणी डमी डिकॉय केस करणं म्हणजे ज्याला डमी केस पाठवून ते गर्भलिंग निदान करतात किंवा नाही या बाबतीमध्ये तपासणी करून जर अशा पद्धतीचे काही कुठे होत असेल तर आणि ते जर सिद्ध करता आलं किंवा त्या त्याच्यावरती एफ I R दाखल झाला तर डिकॉय केस करण्यासाठी मदत करणाऱ्या महिलांनासुद्धा आपण एक लाख रुपये शासनामार्फत दिले जातात.
तर आमच्या वहिनींना दोनदा प्रेग्नन्सी झाल्या, आता त्यांना दोन्ही सिझरिन झाल्या, त्यांना त्रास होतोय.
तसेच या बाबतीत लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि या कायद्याच्या कायदाच नाही तर लोकांची मानसिकता बदलावी या दृष्टिकोनातून माननीय चांडक साहेब यांनी लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे.
आता आपल्याला मुलगाही नको मुलगी नको, दोन मुली आहेत, देवाने आपल्याला दिल्या आहेत, देवांना तेही मिळत नाही, आपण इथे थांबू यामध्ये. भावाचे माझा अतिशय चांगला सपोर्ट मिळाला, परंतु
आणि
एक लोकांना आवाहन, नागरिकांना आवाहन करून कायद्याची गरज पडू नये अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी प्रबोधन केलेलं आहे.
आपल्या समाजामध्ये आपल्या आजूबाजूला राहणारे आपले नातेवाईक ते पण स्त्रीच्या नजरेने बघायला लागले. एखाद्या मुलीचं भलतंच मध्ये प्रत्येक मुली झाल्या, आपण कोणी मुलगा नाही काय नाही, देवा मुलगाच ठरवायचा माणसाने, ऑपरेशन करून टाकलं.
आणि लोकांची मानसिकता बदलून मुलींना आणि महिलांना प्राधान्य दिलं जावं, त्यांच्या जन्मान जन्मा अगोदर त्यांचा गर्भपात न करता त्यांना जन्माला घालून त्यांनासुद्धा मोठ्या पदावरती आपण विराजमान करू शकतो, अशा पद्धतीचं आवाहन या कार्यशाळेच्या माध्यमाना माध्यमातून मान्यवरांनी केलेलं आहे.
खूप आम्हाला टोमणे टचके खावे लागले. प्रत्येकजण बोलला आम्हाला, गल्लीतले बोलले, नातेवाईक बोलले, जवळचे बोलले, बाहेरचे बोलले, सर्व बोलले. परंतु भावाचा निर्णय आणि वहिनीचा आणि आमच्या घर.
धन्यवाद.